Majha Solapur news channel.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तर्फे भव्य पदयात्रा, महाविकास आघाडीचे नेते एकत्र काम करणार. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने बुधवारी दिनांक 6 मार्च 2024 रोजी पदमचे नवीन मिळालेले निवडणूक चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस याची नागरिकांना माहिती व्हावी व ते चिन्ह रुजवावे या हेतूने गौतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, नवी पेठ व छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत भव्य पदयात्रा काढण्यात येणार आहे. माननीय शरदचंद्रजी पवार सुमारे 7 दशकांपासून सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असून अनेक महत्त्वाच्या पदावर कार्य केलेले आहेत. गोरगरीब नागरिक, कष्टकरी, युवक, महिला व शेतकरी यांच्यासाठी सातत्याने झटणारे व त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या पदाचा उपयोग करून न्याय देण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलं आहे. जनतेच्या मनात काय आहे हे ओळखून ते सोडविण्याचा प्रयत्न करीत असतात, म्हणून त्यांना रयतेचा राजा म्हटले जाते. शरदचंद्रजी पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना सन 1999 साली केली. सबंध देशामध्ये पक्षवाढीसाठी कामे केली. अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ताकद दिली. त्यांना महत्त्वाची पदे देऊन मोठं केलं.
आहोत ते कोणत्या चौकातून निघणार आहे. 4x4चा एक मोठा पोस्टर आम्ही तयार केला आहे. तुतारी वाजवणारा जो फोटो जो आपला ह्याचा आहे तो आम्ही तिथे 4x4चा मोठा ॲक्रेलिक पेंट केला आहे आणि तो एका मोठ्या जीपमध्ये असणार आहे. त्या पुढे एक लेझीम पथक असणार आहे आणि एक झांज पथक असणार आहे आणि तुतारी वाजवणारे कमीत कमी 11 लोक जवळपास आम्ही फायनल केलेत. ते तुतारी वाजवणारे 11 लोक असतील आणि त्यानंतर आमचे पदाधिकारी आणि आम्ही सगळे आणि प्रत्येक आमच्या सेलचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष असतील, युवती असेल, चव्हाण ताडे आणि किंवा अक्षय असेल किंवा आमचे सगळे पदाधिकारी, आम्ही जवळजवळ अल्पसंख्याक कुठले जे सगळे मिळून जवळपास 500 ते 1000 कार्यकर्ते आम्ही रोडवर असणार आहोत. आणि त्यासाठी आम्ही बॅचेस केलेले आहेत. ते बॅचेस लावून असा आणि आमचा मेन उद्देश तो आहे की आपली आपलं जे चिन्ह आहे आमच्या पार्टीचं ते जनते पण पोचावं, हा त्यातला मेन उद्देश असणार आहे.
आमदार रोहित पवार या
6 तारखेला संध्याकाळी 4 वाजता कोणता चौकात निघतो आपण.
आमदार रोहित पवार स्वतः येणार आहेत.
ते स्वतः असणार आहे. ते हा कुठे प्रशांत 4-5 मध्ये त्या मार्गात ते कुठे एका ठिकाणी आमच्यावर ते चालतील. नाही नाही, एकटे एकटे आमच्या ऑब्झर्वर असतात, शेखर माने असतील, मात्र शेखर माने येतात, शेखर माने ऑब्झर्वर असतात.
शेखर माने एक येते, शेखर माने.
मात्र नॉर्मली रोहित पवार साहेब त्या पॅचमध्ये कुठेही एका तर आमच्याबरोबर एक 15 मिनिटे चालतील, आमच्यावर ते येतील. आत्ता कोटे साहेब काय म्हणाले, महेश कोटे तेच म्हणाले ना, आमचा क्लेम राहणार आहे, पार्टी नाही म्हणत नाही, ठीक आहे ना, द्यावं असं काही नाही आहे, मिळालं तर ठीक, नाही तर आपलं काम करायचं आहे.
निर्णय शेवटी वरिष्ठांचा आहे, वरिष्ठ जे निर्णय घेतील.
आम्हाला मागे इच्छा नाही आहे, आमच्या पार्टीच्या नेत्यांना त्रास होणं आपला मागे इच्छा नाही आहे.
लोकसभेची चर्चा मारून झालेली आहे. आमच्या मी बेरिया साहेब आणि मर्शकोटेच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे. लोकसभेत चर्चा झाली तरी पूर्ण शहर आम्ही शहर पूर्ण बघायचं, ग्रामीण तरी बघायचं ठरलं होतं आमचं.
बरोबर आहे ना. आज लोकसभा तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघितलं तर तुमचे सर्वेही सांगतील की आज महाविकास आघाडीला अत्यंत चांगल्या पद्धतीचे जे आहे ना सीट मिळत आहे आणि ही सगळी ताकद महाराष्ट्रामध्ये जर एकत्र आली तर निश्चितपणे भाजपचा पराभव आता त्यांना समोर दिसू लागलेला आहे. नाही तर प्रधानमंत्र्यांना इथं वारंवार इथं यावं लागलं आहे, शहाना यावं लागतं, अशा पद्धतीने त्यांना सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. त्यांच्याकडे माहिती असेल ना, CBIची CIDची माहिती असेल की हे सगळे महाराष्ट्रामध्ये आता आपण जरी मिळून लढलो तरी आपला पराभव दिसू लागलेला आहे, म्हणून त्यांच्या चक्रा वाढलेल्या आहेत.
करतो.
अनेक विकासाचे जे आहे ना ते आता पाट्या लावण्याचा सुरुवात केलेला आहे. आता याचे उद्घाटन, त्याचे उद्घाटन, एवढी सौगात तेवढी सौगात सबंध देशावर चाललेलं आहे. आणि मी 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 हे सगळं मीच चालू आहे सगळ्या टीव्हीवर. तर याचा अर्थ असा की घाबरलेले आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.